नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तर तो आहे शुक्रवारचा व्हिडिओ. तर बघा सध्या ना आता सगळ्यांचा आवडता असा मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि बघा बऱ्याच गृहिणी आणि ज्या बऱ्याच स्त्रिया आहेत जवळपास बघा खूप साऱ्या स्त्रिया ज्या आहेत ना तर मार्गशीर्षचे गुरुवार करतात, छान अशी पूजा मांडणी करतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने छान अशी पूजेची जी सजावट आहे तर ती करतात. तर बघा जेव्हा आपण ही पूजा ठेवतो आणि मग दुसऱ्या दिवशी ना जेव्हा ही पूजा उचलायची असते तर ही जी पूजा आहे अजिबात उचलायचा मन करत नाही. त्या पूजेकडे बघून ना म्हणजे असं अजिबात वाटत नाही की ही पूजा उचलावी म्हणून, कारण ना पूजा इतकी सुंदर वाटते तर ना अजिबात ती पूजा उचलायचा मन करत नाही. पण बघा आजची पूजा उचलून समोरच्या गुरुवारसाठी पुन्हा आणखी नव्याने पूजा आपल्याला मांडायची आहे, तर या याच्याने आपल्याला ती जी पूजा आहे तर ती उचलावी लागते. तर बघा म्हणजे उत्तर पूजा मी कशा प्रकारे करते किंवा मार्गशीर्ष गुरुवारची उत्तर पूजा कशा प्रकारे करायची तर हेच मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ ना माझ्याकडे मी शूट केलेला होता, शेअर काही तुमच्यासोबत करता आला नाही, तर म्हटलं चला उत्तर पूजेचा जो व्हिडिओ आहे तर तोच तुमच्यासोबत शेअर करावा. तर म्हणून मग बघा इथे ना जी उत्तर पूजा आहे तर ती माझी चालू आहे. तर मस्त छान अशी ना बघा दिवावात करून घेतली, म्हणजे जितकं महत्त्व पूजेच्या मांडणीला असतं तर तितकंच महत्त्व ना उत्तर पूजेला सुद्धा असतं. एक विधिवत रूपानेच आपल्याला उत्तर पूजा करावी लागते. मार्गशीर्ष गुरुवारची जी पूजा आहे तर ती 3 टायमाची पूजा असते, म्हणजे 3 वेळेची पूजा असते, सकाळ मग सायंकाळ आणि पुन्हा दुसऱ्या दिवशीची सकाळ. तर अशी 3 वेळेची पूजा असते ही. आणि तीनही वेळेला बघा आपल्याला ना अगदी अशी विधिपूर्वक ही पूजा करावी लागते. तर इथे बघा म्हणजे दिवावात वगैरे मी करून घेतली, अगरबत्तीने सगळं असं ओवाळून घेतलं, आरती करून घेतली आणि दिवावात केली, अगरबत्ती ओवाळली की लगेच ही पूजा उचलायची नाही. थोडी वेळ ना ती दिवावात जी आहे तर ती देवी आईजवळ प्रज्वलित राहू द्यायचं, म्हणजे दिवा थोडी वेळ आईजवळ प्रज्वलित राहू द्यायचा, अगरबत्तीसुद्धा थोडी वेळ जळू द्यायची आणि तोपर्यंत बघा आपली देवपूजेची जी काही तयारी आहे तर ती आपण करू शकतो. तर गुरुवारच्या दिवशी बघा मार्गशीर्ष गुरुवारचा म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारची पूजा आणि सोबतच ना सत्यनारायणाची म्हणजेच पौर्णिमेची सुद्धा पूजा आली होती. तर पौर्णिमेची पूजा यावेळेला मी वेगळी काही ठेवलेली नव्हती आणि व्हिडिओसुद्धा शूट केलेला नव्हता, त्यामुळे मग तुमच्यासोबत शेअरसुद्धा करता आला नाही, कारण 2-3 दिवसापासून मी कंटिन्यू तुम्हाला सांगत आहे की गुरुवारच्या दिवशीपासून थोडासा मूड अपसेटच होता, तर त्यामुळे मग ना पूजा तर मी सगळीच केली, म्हणजे सत्यनारायणाची सुद्धा पूजा केली, मार्गशीर्ष गुरुवारची सुद्धा पूजा केली, पण सत्यनारायणाची पूजा काही मी शूट केलेली नव्हती. आणि अगदी अशी शॉर्टकटमध्ये इथे देव्हाऱ्यामध्येच मी पूजेची मांडणी केलेली होती. कारण एकतर बघा जेही दोन छोटे चौरंग आहेत माझ्याकडे तर ते मी इथे गुरुवारच्या पूजेमध्ये ठेवले आणि एक चौरंग ना खूप मोठा आहे त्यामुळे तो वर सज्जावर ठेवलेला असतो, तर म्हणून मग एकतर ना चौरंगही नव्हते आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडंसं म्हणजे बरंही वाटत नव्हतं, तर त्यामुळे ना तिथेच देव्हाऱ्यामध्येच ना पूजेची अगदी छोटीशी अशी मांडणी केली आणि कथा वगैरे जी आहे सत्यनारायणाची जी पोथी आहे तर ती मी तिथल्या तिथेच वाचून घेतली. प्रसाद वगैरे सगळंच बनवला होता, पण फक्त पूजा काही शूट केलेली नव्हती आणि वेगळी पूजा ठेवलेली नव्हती. नाहीतर बघा मी ना वेगळी पूजा ठेवते सत्यनारायणाची, तर ती सगळी उचलून घेतली. सूर्याला वगैरे पाणी द्यायचा असतो आणि देवपूजेची आपली बरीचशी काय काय अशी तयारी असते. देव्हाऱ्यातले जे शिळे फुलं वगैरे आहेत तर ते सगळे काढून घेतले. तोपर्यंत इथले जे दिवे आहेत तर ते म्हणजे काही वेळ तरी बघा देवी आईच्या सानिध्यामध्ये असतात, त्यांच्यासमोर ते प्रज्वलित असतात. आणि त्यानंतर मग जी पूजा आहे तर ती मी उचलायला घेतली. तर इथे बघा ज्या काही पोथ्या वगैरे होत्या आणि बरंचसं काय काय आपण सगळं बघा असं चढवतो, तर ते सगळं ना काढून घेतलं, पोथ्या वगैरे व्यवस्थित ठेवल्या. कारण बघा मग समोरच्या गुरुवारी आपल्याला पुन्हा आणखी काम पडते आणि नाहीही म्हटलं तरी बघा ज्या गृहिणी आहेत त्यांना माहिती असेल किंवा ज्या वर्किंगसुद्धा असतील, ज्या ही पूजा करत असतील तर त्यांना माहिती असेल की या पूजेच्या दिवशी ना किती धावपळ होते आणि किती म्हणजे घरातलं सगळं सांभाळून ही पूजा आपल्याला करायची असते. तर त्यामुळे सगळं जर आपण व्यवस्थित ठेवलं ना तर समोरच्या गुरुवारी तेवढी काही मग आपल्या मागे धावपळ होत नाही. तर ज्या पोथ्या होत्या त्या उचलून घेतल्या आणि ज्याही मूर्त्या आपण पूजेमध्ये ठेवतो तर बघा त्यांना ना मनोमन आधी ना विनंती करून घ्यायची की हे देवांनो, तुम्ही आता तुमच्या पूर्वीचे जे तुमचं स्थान आहे तर त्या आपल्या स्वस्थानी परत चलावं म्हणून. तर त्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या मी ना देव्हाऱ्यामध्ये ठेवल्या, म्हणजे आता देवपूजा माझी व्हायची आहे तर त्यांना आंघोळ करूनच मग त्यांच्या जागी बसवणार. तर त्यानंतर ते जे काही तांदूळ होते तर ते तांदूळसुद्धा एका भांड्यामध्ये काढून घेतले. कलशावरचा नारळ, कलशावर जेही पानं वगैरे ठेवलेले होते तर ते सगळे काढून घेतले. आणि त्यानंतर बघा कलशाच्या खाली जे आपण तांदूळ ठेवतो तर ते तांदूळसुद्धा म्हणजे समोरचे जेवढेही गुरुवार येणार आहेत तर त्या सगळ्या गुरुवारी आपल्याला हेच तांदूळ वापरायचे असतात. आणि तिथली सुपारी आणि पैशाचं नाणं वगैरे जे काही आहे तर तेच आपल्याला वापरायचं असतं, तर ते सुद्धा सांभाळून ठेवावं लागतं. आणि बघा पूजा ना बघायला ना खूप सुंदर दिसते, पण त्याच्यामागे बघा खूप अशी काय काय ना म्हणजे युक्ती आपल्याला लढवावी लागते. तर मी बघा इथे ना एक मोठा चौरंग ठेवला, मग त्याच्या खाली एक छोटा चौरंग ठेवला, तो सुद्धा आतमध्ये थोडासा म्हणजे थोडासाच बाहेर ठेवलेला, जेणेकरून दिसायला पूजा जी आहे तर ती थोडीशी व्यवस्थित दिसेल या याच्याने.
तर दोनही चौरंग जे आहेत तर ते मी ना तिथले उचलून घेतले. आणि त्यानंतर इथली जी रांगोळी आहे तर बघा रांगोळी ना आपण म्हणजे निर्माल्यामध्ये इतकी सगळी जी रांगोळी आहे तर ती निर्माल्यामध्ये काही टाकू शकत नाही. तर त्यामुळे मग अशा प्रकारे ना पेपरवर वगैरे मी ही म्हणजे उचलून घेते. आणि त्यानंतर खाली जी फुलांची कॅरी वगैरे आहे किंवा म्हणजे एकतर तुम्ही बघा खाली जागा कुठे असेल तर तिथे टाकू शकता, पण निर्माल्यामध्ये इतकी सारी रांगोळी जी आहे तर ती आपण काही टाकू शकत नाही. म्हणून मग मी इथे पेपरमध्ये उचलून घेतली आणि त्यानंतर तिला जिथे कुठे अशी खाली जागा असते, माती वगैरे असते तर मग तिथे टाकणार. आणि हे जे पाणी आहे तांब्यातलं तर ते बघा मी ना सगळ्या घरामध्ये शिंपडून घेते. वाचलेलं पाणी माझ्या इथे जे झाडं आहेत बाल्कनीला तर तिथे टाकते. आणि त्यानंतर ज्या जागी आपण पूजा केलेली असते तर त्या जागी हळद कुंकू जे आहे तर ते शिंपडून घ्यायचं, नमस्कार करून घ्यायचा. लगेच त्या जागी पाय ठेवायचे नाहीत, म्हणजे आपला वावर तिथे असायला नको. येणं जाणं जे आहे तर तिथून थोडंसं टाळायचं, म्हणजे लगेच तिथे पाय वगैरे ठेवायचे नाही. कारण बघा जिथे आपण पूजा ठेवलेली असते त्या जागी ना म्हणजे त्या जागेमध्ये ती ऊर्जा असते, जी एक दैविक ऊर्जा आहे तर ती ऊर्जा तिथे असते, त्यामुळे मग लगेच तिथे आपला वावर ठेवायचा नाही. त्यानंतर बघा सगळे जे भांडे होते तर ते मी स्वच्छ घासून घेतले. जे तांदूळ आहे तर ते एका डब्यामध्ये ठेवते, म्हणजे आपला हात बोट काय वगैरे असं काही लागणार नाही, त्यामुळे सगळे भांडे स्वच्छ घासून घेतले. समोरच्या गुरुवारपर्यंत जर खराब झाले तर आणखी ते घासावेच लागतात, पण आतासुद्धा घासघूस करून ठेवून दिले तर भांड्यांचा इकडे तिकडे पसारा राहत नाही. तर चला अशा प्रकारे म्हणजे जी उत्तर पूजा आहे तर ती मी करते. आणि अशा प्रकारे जर आपण सगळं काही व्यवस्थित ठेवलं आणि जमवून ठेवलं तर नंतरच्या वेळेला मग आपल्या मागे ना तितकी धावपळ होत नाही. कारण नाहीही म्हटलं तरी या पूजेच्या दिवशी खूप अशी काय काय धावपळ आपल्या मागे असते, तर म्हणून मग सगळं व्यवस्थित ठेवलं ना तर थोडीशी जी पळापळी आहे ती कमी होते. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा न चुकता कमेंट करून सांगत चला. आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद, हर हर महादेव. आणि चॅनलच्या मॉनिटायझेशनचं काय झालं तर ते उद्याला कळेल. तर चला आपण भेटूया नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय, हर हर महादेव.